ही परीक्षा तालुका लेवलवर घेतली आणि आज त्यांना त्यांच्यापैकी काहींना प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षीस मिळणार आहे, परंतु आज त्यांना इथं प्रत्यक्षात बघायला मिळणार आहे की या अकॅडमीमध्ये जे मुलं आणि मुली संघर्ष करतायत, मेहनत करतायत, प्रॅक्टिस करतायत, तर त्यांच्याकडे बघून त्यांना एक असं ऊर्जा, प्रेरणा मिळणार आहे. कारण त्या इतक्या लाजाळू मुली असतात, मुली आणि मुलं, की कार्यक्रमाला बसल्यावर सुद्धा वरती मान करून ताटमध्ये कधी बसणार नाही, इतके लाजाळू मुलं मुली असतात. तर त्या आपल्या ज्या अकॅडमीच्या मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांच्याकडे बघून त्यांना नक्कीच एक चांगल्या प्रकारची प्रेरणा घडवण्याचा हा कार्यक्रम आहे. आणि आता मी खेत्रे सरांना विचारलं की परीक्षा आपल्या स्पर्धेसाठी विषय कोणता दिला आहे, तर त्यांनी सांगितलं असा विषय असा एक नव्हता, जी आपली अभ्यासक्रमाची पुस्तकं आहेत, गणित, विज्ञान, इंग्लिश, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र वगैरे, या सगळ्याचा अभ्यास करून त्यांनी ही परीक्षा द्यायची असते. आणि त्यांना त्यांना त्या त्या भागामध्ये आपल्या गेवराई गेवराई तालुक्याचे जे सर्कल आहेत त्या सर्कलमधल्या ज्या शाळा आहेत संस्थेच्या किंवा शासकीय, त्या शाळांमधून त्यांनी ती स्पर्धा घेतली आणि सर्व मुलांना त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा देण्याची एक संधी उपलब्ध करून दिली. आणि आता त्यातल्या काही मुलांना आपण बक्षीस वितरण केलेलं आहे. आता राम वाळेकर या ठिकाणी आले त्यांच्या परिवाराला घेऊन, अजून एक विद्यार्थी कोण आहे ते राहिले आहेत, येतील. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे, पहिली गोष्ट आपले आई वडील काय कष्ट करतात याच्याकडे तुम्ही पहा. आता कोटकर साहेबांनी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय मजा वाटते शिक्षण घ्यायची नाही का, कपडे दिले, वह्या दिल्या, पुस्तक दिलं, पेन दिलं, पण एवढ्यावर थांबायचं नाही. आता तुमचे जे पालक आहेत शेतामध्ये दिवसभर काम करतात, काही दुकानदार असतील, व्यवसाय चालवतात, त्यांनी त्यांच्या जीवनात कसं संघर्ष करून वरती आले आणि आता ज्या पोझिशनमध्ये आहेत त्या पोझिशनमध्ये तुम्हाला शिक्षण देण्यासाठी, स्पर्धा परीक्षेकडे पाठवण्यासाठी किंवा आपले मुलं आणि मुली चांगल्या पद्धतीने एक चांगले अधिकारी व्हावेत असं त्यांचं स्वप्न असतं. केवळ पोलीस, तलाठी, ग्रामसेवक किंवा अशा एवढ्याच परीक्षेपुरतं मर्यादित आपला अभ्यासक्रम ठेवू नका, तर चांगला अभ्यास करा. आता आम्ही ज्यावेळेस गेवराईला शिकत होतो त्यावेळेस आम्हाला अशी करिअर अकॅडमी नव्हतीच. म्हणजे ही गेवराईत पहिली करिअर अकॅडमी पाहिली मी, पाथ फाइंडर, की तुम्हाला या ठिकाणी स्वतः गेवराईला प्रशिक्षण मिळू लागलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी होतो त्यावेळेस छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यास अभ्यासाला मुलांना जावं लागत होतं. पण आता तुम्हाला खूप जवळ, समजा चकलंबा जरी धरलं तर चाळीस किलोमीटर आहे, उमापूर धरलं तर वीस किलोमीटर आहे, जातेगाव अठरा किलोमीटर आहे किंवा मादळमोही हे पंधरा सोळा किलोमीटर आहे. म्हणजे तुम्हाला कमीत कमी दहा किलोमीटर अंतर आणि जास्तीत जास्त तीस चाळीस किलोमीटर अंतर तुम्ही राहता, त्या त्या शाळेत शिकता. तुम्ही जर यांच्या पाथ फाइंडर करिअर अकॅडमीमध्ये शाळा बुडवून म्हणत नाही मी, पण शाळा तुमची संपली, परीक्षा झाली तर तुम्ही लगेच अकॅडमी जॉईन करा. या ठिकाणी समोरच्या बाजूला प्राईम कोचिंग क्लासेस आहे, अतिशय सुंदर प्रकारे मुलांना शिकवून चांगले मुलं घडवतात. तसंच पाथ फाइंडर अकॅडमीसुद्धा मी कसं डोळ्यांनी बघतोय प्रत्यक्ष, आर बी अट्टल कॉलेजच्या ग्राउंडवर हे सकाळी साधारण मी जायच्या अगोदर म्हणजे साधारण पाच साडेपाचच्या दरम्यान हे मुलं आणि मुली तिथं अकॅडमीत एकत्र येतात, रनिंग करतात. पवन राऊत सर आणि त्यांचे सहकारी त्या मुलांची इतकी मेहनत घेतात की एखादा मुलगा एखादी मुलगी धावताना रनिंग करताना अडखळली तर त्यांच्याकडे एक म्हणजे आता आपल्या ग्रामीण भागात काय म्हणतो आपण त्याला, फोक म्हणतो मारायचा, तर ते मला इतकी क्यू येते की लहान लहान मुलींना ते मारतात. तर पण हे आवश्यक आहे, कारण आज त्या मुलींनी कुचराई केली, कमजोरपणा दाखवला तर उद्या ती मुलगी पुढे धावू शकणार नाही. सर सकाळी साधारण साडेचार पाचला ही मुलं मुली.
तर त्यांचे देखील मार्क्स आहेत. मला वाटतं बहुधा शहात्तर मार्क्स त्यांना या ठिकाणी या परीक्षेमध्ये मिळाले. ठीक आहे. त्याचबरोबर इतर जे काही बक्षीस वितरण आहे, आता सर्टिफिकेट प्रत्येकाला वाटणं इथं पॉसिबल नसल्यामुळे आपण काय करूयात लक्षात घ्या. तर या अगोदर आपण सर्वप्रथम सर्व मान्यवराचं एक करिअरबद्दलचं मार्गदर्शन हे करूयात आणि नंतर मग राहिलेले जे प्राईज आहेत, कारण बऱ्याच जणांचे सर्टिफिकेट वगैरे आहे, एक एक वाटणं थोडंसं जड जाईल आपल्याला, म्हणून आपण काय करूयात सगळ्यांचे सर्टिफिकेट वगैरे जे आहेत ते नंतर आपण देऊयात. ठीक आहे, कार्यक्रमाच्या नंतर म्हणजे मार्गदर्शन झाल्याच्या नंतर सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन करूयात. Thank you so much.
धन्यवाद सर. आता यांच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना अपयश आले असेल किंवा कमी गुण आले असतील असतील तर त्यांनी तुम्ही खचून जाऊ नका.
कारण जो लढतो तोच पुढे जातो, जो लढतो तोच पुढे जातो. अपयश आलं म्हणून काय झालं, पुढच्या वेळेस मी नक्की यशस्वी होईल असा ध्यास मनात घ्या. म्हणून मला म्हणावसे वाटते की आला असेल अपयश तुला पण ध्येय तू सोडू नकोस, आला असेल अपयश तुला पण ध्येय तू सोडू नकोस. येईल यश एक दिवस उगाच इकडे तिकडे भटकू नकोस, येईल यश एक दिवस उगाच इकडे तिकडे भटकू नकोस. थकले असेल शरीर तुझे पण मनाने तू हरू नकोस, थकले असेल शरीर तुझे मनाने तू हरू नकोस.
उन्हामधल्या पुढे या, उन्हामधल्या सगळ्या मुली पुढे या. चला उठा.
शोध घे भविष्याचा उगाच भूतकाळामध्ये अडकू नकोस, शोध घे भविष्याचा उगाच भूतकाळामध्ये अडकू नकोस. ध्येयाकडे लक्ष दे मृग जळताच तू अडकू नको, ध्येयाकडे लक्ष दे मृग जळताच तू अडकू नको. येईल यश तुलाही प्रयत्न तू सोडू नकोस, येईल यश तुलाही प्रयत्न तू सोडू नकोस. यानंतर मी कोटकर सरांना विनंती करते की आम्हाला त्यांनी मार्गदर्शन करावे.
सर्वप्रथम मी पाथ फाइंडर अकॅडमीचे, करिअर अकॅडमीचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून सत्कार आणि कार्यक्रमामध्ये येण्याची आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याची संधी दिली. माझं नाव सतीश कोटकर, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून गेवराई पोलीस स्टेशन येत आहे. जसं ग्रामीण भागाची परिस्थिती पाहिली तर माझे ग्रामीण भागाशी सर्व्हिसचा स संबंध कमीच आला. दीडच वर्ष सर्व्हिस झाली माझी इथे. माझी सगळी सर्व्हिस आतापर्यंत मुंबईत झालेली. तर एकंदरीत मुंबईचं वातावरण, गावाकडचं वातावरण ह्याचं एकंदरीत पाहिलं तर मुंबईला जेवढ्या संधी उपलब्ध असतात शिक्षणाच्या, ज्या ॲडव्हान्स अकॅडमी आहेत, कॉलेजेस आहेत, आणि त्या मानाने ग्रामीण भागाचा विचार केला तर आपण स्पर्धा परीक्षांच्या व्यतिरिक्त विचार करण्यासारखं इथं वातावरण थोडं कमी आहे. जसं की की डॉक्टर, इंजिनियर त्या त्यांच्या डोक्यात ह्या गोष्टी थोड्या कमी असतात. पण आपलं जो कोणत्या महाराष्ट्र सर्व्हिस असतील किंवा महाराष्ट्राच्या बाहेर स्टाफ सिलेक्शन असेल, I P S असेल, बऱ्यापैकी ग्रामीण भागातलाच तरुण वर्ग इथे ॲक्टिव्ह असतो. तर त्याचं कारण असं आहे की ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाचा असं आवश्यक नाही आहे की परिस्थिती खूप अनुकूल आहे. आता आजकालचं आपण पाहतोच की ॲडमिशनसाठी पण बऱ्यापैकी संघर्ष करावा लागतो. तर प्रत्येक वेळेस डॉक्टर, इंजिनियर या ठिकाणी ॲडमिशन मिळेलच असं काय आवश्यक नाही आहे. असंच मी सुद्धा एक सामान्य कुटुंबातलाच व्यक्ती आहे. तर पुढं काय करायचं याबद्दल आम्हाला कोणी गायडन्स नव्हतं किंवा काय करायचं तेच माहीत नव्हतं. वास्तविक आता सरांनी पण सांगितलं की बाबा पस्तीस टक्केवाला सुद्धा I P S होऊ शकतो. तर मी दहावी बारावी ग्रॅज्युएशन आजपर्यंत कधीही फर्स्ट क्लास आलेलो नाही आहे. परंतु ज्या टायमाला दिशा भेटली आणि चांगला मित्रवर्ग भेटला, तुम्हाला चांगला मित्रवर्गसुद्धा मिळवणं गरजेचं आहे.
जसं की आता तुम्ही पाथ फाइंडर अकॅडमीमध्ये इतके मुलं आलात, तुम्हाला कोणीतरी मुलांनी चांगल्या मित्रसंगतीने माहिती दिल्यामुळे तुम्ही इथपर्यंत आलाय. नाहीतर वाईट संगतीमध्ये माणूस कुठेही जाऊ शकतो. तरुण वर्ग काय आहे, जर दिशा नाही मिळाली तर तो दिशाहीन होतो आणि होत्याचं नव्हतं पण करू शकतो. आता आता जसं की दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत, अठरा सतरा अठरा सोळा वर्षाचे, तर ह्या वया.
तुमच्या मनात जे येईल ते करू शकता. त्या तुमच्या मनात येणारी जी गोष्ट आहे ना, ती प्रत्येक क्षेत्रामध्ये तिची कुठेतरी जागा आहे की मी ह्या क्षेत्रात गेलो तर ते मी करणारच आहे. म्हणजे मला एक समजत नाही की आपले आता काही गेवराईतले पालक आहेत, काही मंडळी आहेत की ते म्हणतात माझ्या मुलाला नीटलाच पाठवायचं. मग नीटमधून काय करायचं आहे? डॉक्टर व्हायचं आहे. डॉक्टर होण्यासाठी कोटापर्यंत गेले, I I टीसाठी कोटापर्यंत गेले आणि तिथं डिप्रेशनमध्ये गेले गेलेत ना. काही मुलांनी आत्महत्या सुद्धा केल्या. का तर माझ्या वडिलांची अपेक्षा आहे की मला I I T व्हायचं आहे आणि मग I I टीचं क्लासेस केले आणि I I टीमध्ये टॉपर मुलं आहेत आणि त्यांच्याबरोबर माझी बरोबरी होऊ शकत नाही. मग आता हे पालकांना समजायला पाहिजे की बाबा आपलं वड्याचं तेल वांग्यावर काढायचं आहे की आपल्या मुलांच्या अंगातले कलागुण शोधायचे. काय होतंय की वडील म्हणतो की मला हे होता आलं नाही, मला मास्तर होता आलं नाही, मला प्राध्यापक होता आलं नाही, मला अधिकारी होता आलं नाही, मला इंजिनियर होता आलं नाही, मग माझ्या मुलांना तेच करावं. हे कितपत योग्य आहे? बरोबर आहे का मुलांना? तुम्हाला तुमचं स्वर स्वतंत्र पाहिजे तुम्हाला विचार करण्याला. वडिलांनी सांगितलं पाहिजे तुम्हाला हे करावं. मग आता हे कोणी ओळखायचं? वडिलांनी ओळखायचं की माझा मुलाचा कल या क्षेत्रात आहे. आपल्या गुरुजींनी ओळखायचा की मग हा मुलगा, हा विद्यार्थी हे करण्यास लायक आहे. मग एखादा चित्रकलाही करेल, बरोबर आहे ना? एखादा गायकही होईल. सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या गेवराईची अटल कॉलेजची विद्यार्थिनी आहे, ती आता मोठे मोठे शो करते. एखाद्या चांगल्या क्लास वन ऑफिसरला लागेल अशा व्यवसाय सुद्धा होतो होतोय ना. मग आपल्यामध्ये काय शक्ती आहे? ज्या मुलामध्ये शारीरिक यष्टी रनिंग करण्याची नाहीये.